नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे रक्षाबंधनाला आलेल्या एका विवाहितेवर गावातल्या एका नराधमानं घरात घुसून चाकूचा धाक दाखवून ठार मारण्याची धमकी देत अत्याचार केला. यावेळी काढलेला सेल्फी नवऱ्याला पाठवून तिची बदनामी केली. या प्रकरणी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. अनिल चनबसप्पा बिराजा, राहणार चपळगाव, यांच्या विरुद्ध अत्याचार केल्याचा गुन्हा नोंद झालाय. फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की पीडित विवाहिता हिचे 4 महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. त्यानंतर ती रक्षाबंधनाच्या सणासाठी 12 ऑगस्टला आपल्या गावी आली होती. दरम्यान 28 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी पीडित ही घरात एकटी असताना आरोपी अनिल हा घरात आला. त्यानं घराची कडी आतून लावली आणि पीडितेला माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणून तिच्या अंगाशी झोंबाझोंबी करण्यास सुरुवात केली. तेव्हा पीडितेने माझं लग्न झालंय, तू घरातून निघून जा असं म्हटलं असता चाकू काढून तिला धाक दाखवत तुझा चेहरा हसरा ठेव असं म्हणून सेल्फी फोटो काढला. तुझ्या नवऱ्याला हे फोटो मी पाठवणार आहे असं म्हणून पीडितेवर अत्याचार केला. यानंतर दुसऱ्या दिवशी तिला शेतात बोलवलं, ती गेली नाही. तेव्हा त्या नराधमानं तिचा फोटो तिच्या नवऱ्याला पाठवला. हा प्रकार मुलीच्या आईवडिलांना समजला. आरोपी हा एका विशिष्ट समाजातला असल्यानं त्या विवाहितेवर आणि तिच्या आईवडिलांवर कुणाचा राजकीय दबाव येऊ नये म्हणून अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याऐवजी सर्वजण शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट घेऊन या ठिकाणी गुन्हा नोंद केलाय. दरम्यान गावातील बसवराज बानेगाव आणि शाकीर पटेल यांना संबंधित आरोपींवर कठोर कारवाईची शिक्षा व्हावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.